अचानक लागलेल्या आगीत घर जळून खाक, कष्टकऱ्यांचा संसार आला उघड्यावर. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. हदगाव हिमायतनगर तालुक्यातील मौजे वटफळी इथे काल सायंकाळी अचानक लागलेल्या आगीत गोविंदराव जाधव यांच्या घरातील लाकूड फाट्यासह धान्य, घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या घटनेत जाधव यांचे पाच लाखांचं नुकसान झाले असून संसार उघड्यावर आलाय. तर जाधव यांच्या घराला आग लागून असलेले इतर घरे देखील जळून खाक झाले. या घटनेची माहिती अग्निशमन दल यांना देण्यात आली आहे. माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी येऊन त्यांनी ही आग आटोक्यात आणली. तर आज सकाळी प्रशासनाच्या वतीने संबंधित ग्रामसेवक शिंदे व तलाठी ओटे यांच्या वतीने घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा करण्यात आलाय. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, नांदेड.
तारखेला दोन ते तीनच्या दरम्यानमध्ये अचानक आग लागल्यामुळे मोजे वटफळी येथील सहा हं सहा घरांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही पाहणी केली काल रात्री आणि आज पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. येथील येथील त्यांचं माळवंदाचं ते भरपूर नुकसान झालेलं आहे. जीवनावश्यक वस्तूचं नुकसान झाले, कपडे आणि खाण्याचं साहित्य आणि इलेक्ट्रिक वस्तू या सगळ्याचं नुकसान झालेलं आहे. याची पाहणी करून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे.
अंदाजे किती रक्कम?
जवळपास वीस पंचवीस लाखाचं नुकसान झालेलं आहे प्रत्येकी.
ठीक आहे मॅम.
का आज आज आम्ही घटनास्थळी आलो. काल दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी अचानक श्री गोविंदराव तुकाराम जाधव यांच्या घराला आग लागली. आग लागून किळचन पाट्या नाटी जळून सगळं घर जळून राख झालं. त्यामध्ये जीवनावश्यक साहित्य, वस्तू आणि सामान पूर्ण होतं, पूर्ण जळून राख झालं. त्यांच्या घराच्या जास्तीत जास्त नुकसान म्हणजे पाटी पाट्या नाटे असल्यामुळं पूर्ण घर या दोघांचं पूर्ण जळून राख झालं. त्या सामान, जीवनावश्यक सामानामध्ये खाद्यपदार्थ, तसंच जीवनावश्यक बाबी, काही रोख रक्कम, दागदागिने सगळं सगळं जळून या घट घटनास्थळी राख झालेलं आहे. आम्ही तलाठी आणि ग्रामसेवक याचा पंचनामा केलेला आहे आणि शासनाकडे सादर केलेला आहे. नमस्कार. साधारण तीस चाळीस लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. रोख रक्कम आणि सामान, किमती सामान भरपूर होतं, सागवान सामान, किमती सामान, खाद्यपदार्थ, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात नुकसान झालं.
मी कपिल गोविंदराव जाधव, राहणार वटफळी. आमच्या काल रा दुपारच्या सुमारास काल आमच्या घराला अचानकपणे आग लागली. या आगीमध्ये मी घरी नव्हतो, गा गावामध्ये कार्यक्रम असल्यामुळं मी कार्यक्रमाला आमच्या घरातील सर्व मंडळी, आई वडील, भाऊ आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो. घरी दोन मुलं होती फक्त.
तर ते अचानक आग लागली. त्या आगीमध्ये माझं संसार स्वरूपी जे साहित्य आहे खाण्यापिण्याचं, T V, fridge, L E D ते सर्व जळून खाक झालं. काही एक लाख रुपये कॅश होती आणि नंतर दोन तीन तोळे सोनं होतं आणि संसार उपयोगी खायचं ज्वारी, सोयाबीन होतं, डाळ, सगळं असं प्रकारे असं मिळून माझं चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि विशेष करून मी एका पायानं अपंग असल्यामुळे मला आता मी निव्वळ समजा रस्त्यावर आलेला आहे आणि अंगावरले कपडे सोडून माझ्या घरा म्हणजे माझ्याकडं आता काही शिल्लक राहिलेलं नाही. तरी पण शासनाने सर्वांनी माझा आधार, पॅन, जे हँडिकॅप ते प्रमाणपत्र होतं ते सर्व काही माझं नष्ट झालं. तरी पण शासनाने याची दखल घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.